नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 2024-25च्या सेशनसाठी MBBS BDSची पहिली सिलेक्शनची यादी ही जाहीर केलेली आहे आणि या यादीमध्ये अनेक विद्यार्थ्यांचं MBBSचं स्वप्न जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना BDSला ॲडमिशन मिळालेलं आहे. या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या आणि ज्यांना प्रवेश मिळालेला आहे MBBS किंवा BDSसाठी, अशा सर्व विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे मी माझ्या वतीनं, माझ्या टीमच्या वतीनं, Aspire Educare Instituteच्या वतीनं सर्वप्रथम अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रवेश प्रक्रियाचा पहिला राऊंड जो जाहीर झाला त्यात ज्यांना ॲडमिशन मिळाले त्यांनी आता पुढे कसं गेलं पाहिजे, काय काय गोष्टीची पूर्तता करणं या विद्यार्थ्यांना आवश्यक आहे, अशा सगळ्या बाबींचा विषय जो आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी शेअर करणार आहोत. अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न असू शकतात. फॉर एक्झाम्पल, या राऊंडमधून फ्री एक्झिट घेता येईल का? त्यानंतर नेक्स्ट राऊंडमध्ये जाण्यासाठी ॲडमिशन घेणं आवश्यक आहे का? या राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊन बेटरमेंट करता येईल का? ॲडमिशनची लास्ट डेट काय आहे किंवा रिटेन्शन फॉर्म भरून द्यावा की नाही, आणि सोबत काय काय डॉक्युमेंट्स घेऊन गेलो पाहिजे किंवा इतर कुठल्या गोष्टी सोबत कॅरी करायच्या असणार आहेत, असे अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न असू शकतात. तर या सगळ्या विषयांना एकत्रित उत्तर देण्यासाठी आपण हा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. विषय मोठा आहे, परंतु तरीही शॉर्टमध्ये सगळ्या गोष्टींची उत्तरं देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळं थोडंसं लेंदी व्हिडिओ होऊ शकतो आपला, तरीही विद्यार्थी व पालकांच्या हिताच्या दृष्टीनं महत्त्वाचं असल्यामुळं आपण नक्की शेवटपर्यंत बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पहिला राऊंड आहे या ठिकाणी तुम्हाला फ्री एक्झिट घेता येईल का? तर याचं उत्तर खूप सोपं आहे, यस. तुम्ही या राऊंडमध्ये फ्री एक्झिट घेऊ शकता. परत सेकंड राऊंडला तुम्हाला नव्यानं चॉईस फिलिंग करता येईल आणि परत एकदा दुसऱ्या राऊंडमध्ये पाहिजे त्या कॉलेजसाठी प्रयत्न करता येईल किंवा मेरिटनुसार जे मिळेल ते तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये सुद्धा घेता येईल. थोडक्यात या राऊंडमध्ये तुम्हाला फ्री एक्झिट उपलब्ध आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, नेक्स्ट राऊंडमध्ये जाण्यासाठी ॲडमिशन घेणं आवश्यक आहे का? तर घेतलं तरी चालतं, परंतु कंपल्सरी नाही आहे. म्हणजे नेक्स्ट राऊंडला जर तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही फ्री एक्झिट घेऊनसुद्धा जाऊ शकता आणि ॲडमिशन घेऊनसुद्धा जाण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. त्यानंतर या राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊन बेटरमेंट करता येईल का? तर यस. आता पहिला जो राऊंड आहे या राऊंडमध्ये तुम्हाला जे ॲडमिशन मिळालेलं आहे त्या ठिकाणी रितसर ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या जर तुम्ही पूर्ण केल्या आणि सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं आहे तर तुम्ही होऊ शकता. त्यासाठी कुठली अडचण नाही, कुठलंही बंधन नाही. तर पुढच्या राऊंडमध्ये जाण्यासाठी तुम्हाला या राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊनही जाता येतं, कुठलीही अडचण येण्याचं काही कारण नाही. अर्थात तुम्हाला सेकंड राऊंडसाठी परत एकदा नव्याने चॉईस फिलिंग करावं लागेल आणि मग सेकंड राऊंडमध्ये तुम्ही पुढच्या अलॉटमेंटसाठी इलिजिबल राहाल. आता ॲडमिशनची लास्ट डेट किती आहे या संदर्भामध्ये पहिली जी सूचना होती त्यानुसार 4 तारीख होती, परंतु जे रिसेंटली जो टाईम टेबलमध्ये बदल झाला होता त्या संदर्भात CET सेलनं नोटीस नंबर 6 पब्लिश केली होती. त्या नोटीसनुसार रिपोर्टिंगसाठी जे आहे तर 5 सप्टेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे, सायंकाळी 5:30पर्यंत आणि इन्क्लुडिंग हॉलिडेज, म्हणजे कुठल्याही प्रकारचे जे आहेत ते सुट्ट्या वगैरे नाही. आता उद्या संडे आहे तर उद्यासुद्धा तुम्हाला ॲडमिशनला जाता येईल. अर्थात ॲडमिशनला जाताना DD घेऊन जाणं आवश्यक असल्यामुळं बऱ्याच जणांना DD उद्या मिळणार नाही, तर ते विद्यार्थी परवा DD काढून त्याच्या दुसऱ्या दिवशी जे आहे ते ॲडमिशनला जाऊ शकतात. कुठल्याही प्रकारची सुट्टी किंवा पोळ्याची सुट्टी किंवा अशी कुठलीही सुट्टी याच्यामध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये नसणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, रिटेन्शन फॉर्म भरून द्यावा की नाही. आता पहिले तर रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय हे समजून घ्या. एखादं कॉलेज तुम्हाला आवडलं आणि ते तुम्हाला फायनल करायचं, पुढच्या कुठल्याही राऊंडमध्ये तुम्हाला प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा नाही आहे, त्या कॉलेजलाच शिकायचं आहे. आता काही मुलं आहेत की ज्यांना KEM भेटलं आणि आता त्यांना बाहेर राज्यात कुठे एम्सला वगैरे जायचं नाही, KEM त्यांची शेवटची पायरी होती आणि KEM त्यांना फायनल करायचं, ते तिथं रिटेन्शन फॉर्म भरू शकतात. काही विद्यार्थ्यांना BJ medical college मिळालं आणि त्यांना जर ते तिथंच फायनल करायचं असेल, पुढे जायचं नसेल तर तिथे ते रिटेन्शन फॉर्म भरून त्यांचा प्रवास थांबवू शकतात. तर रिटेन्शन फॉर्म भरून द्यावा की नाही हे त्या त्या विद्यार्थ्यावर अवलंबून आहे. तुम्हाला मिळालेलं कॉलेज आवडलं आहे, ते तुम्हाला फायनल करायचं आहे, पुढच्या कुठल्याही राऊंडमध्ये तुम्हाला भाग घेण्याची इच्छा नाही, त्यावेळेस तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून देऊ शकता. जर तुम्हाला असं वाटतं की पुढच्या राऊंडमध्ये अजून चांगल्या कॉलेजसाठी प्रयत्न करू, अजून बेटरमेंट करू, त्या केसमध्ये मात्र तुम्ही फक्त ॲडमिशन घ्या, रिटेन्शन फॉर्म भरून देण्याची आवश्यकता नाही. रिटेन्शन फॉर्म तेव्हाच भरायचा असतो जेव्हा आपल्याला कॉलेज फायनल करायचं आहे आणि पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाही आहे त्यावेळेस. त्यामुळे रिटेन्शन फॉर्म भरून द्यावा की नाही याचं उत्तर त्या त्या विद्यार्थ्याची ती ती काय परिस्थिती असेल त्यानुसार लागू आहे. शॉर्टमध्ये कॉलेजमध्ये पुढच्या राऊंडमध्ये परत भाग घ्यायचा आहे तर रिटेन्शन फॉर्म भरून देऊ नका. आता यानंतरचा महत्त्वाचा विषय म्हणजे सोबत काय घेऊन जावं. प्रवेश प्रक्रियेला जाताना तुम्ही सोबत काय काय घेऊन गेलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्या कॉलेजची जी काय फीस आहे, tuition fees plus development fees, तुमच्या कॅटेगरीनुसार लागणारी जी काय अमाऊंट आहे त्या अमाऊंटचा तुम्हाला DD घेऊन जायचा आहे. काही कॉलेजचे एक DD आहे, काही कॉलेजचे 2 DD आहेत. तर त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जे फी स्ट्रक्चरचे डिटेल दिलेले आहेत त्या डिटेलनुसार DD घेऊन जाणं आवश्यक आहे. मग कुठे एक असेल, कुठे दोन असेल, अमाऊंट त्या त्या कॅटेगरीनुसार जे असेल त्याप्रमाणे. त्यानंतर हां, DD महत्त्वाचं म्हणजे नॅशनलाइज बँकेचाच तुम्ही घेऊन जावा. या संदर्भात मी ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा. DD कसा काढावा, कुठे काढावा, कोणत्या बँकेतनं काढावा, या संदर्भातले डिटेल माहिती देणारा व्हिडिओ ऑलरेडी मी पोस्ट केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही यासाठी पाहू शकता. आता त्यानंतर डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्याचे प्रश्न येऊ शकतात. तर डॉक्युमेंट्स कुठले घेऊन जायचे, तर तुम्ही ज्या कॅटेगरीमधून क्लेम करत आहात त्या कॅटेगरीशी निगडीत सगळे documents, for example caste certificate, non creamy layer, validity, तुमचं एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल, त्यानंतर EWSचे विद्यार्थी असेल तर EWSचे डॉक्युमेंट्स, स्टेट कोट्यासाठीचे जे आहे ते, SEBC category असेल तर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर, व्हॅलिडिटीला अर्ज केल्याची पावती, व्हॅलिडिटी असेल तर व्हॅलिडिटी, याशिवाय सगळे अकॅडमिक्सचे डॉक्युमेंट, 10वी 12वीचे marksheet, NEET score card, admit card, application form, तुमचा 12वीचा TC, तुमचं आधार कार्ड, या सगळ्या गोष्टी, ओरिजिनलचा एक सेट आणि झेरॉक्सचे किमान 2 सेट एवढं तुम्ही सोबत कॅरी करणं अपेक्षित आहे. त्यानंतर झेरॉक्सचे किती सेट घेऊन जावेत, तर किमान 2 झेरॉक्सचे सेट तुम्ही कॅरी करा. नॉर्मली कॉलेज तुमच्याकडून एकच झेरॉक्सचा सेट घेईल आणि एक ओरिजिनलचा सेट घेईल, परंतु 2 सेट तुम्ही किमान कॅरी करा. काही ठिकाणी 2 सेट जर मागितले तर तिथल्या तिथं कुठे झेरॉक्सचं दुकान आहे, कुठे शोधावं, तुमची अडचण होऊ शकते, धावपळ होऊ शकते. त्यामुळे किमान झेरॉक्सचे 2 सेट तुम्ही कॅरी करा. बिफोर 2 सेट तिकडं कॅरी करण्यापूर्वी किमान तुम्ही 10 सेट, 5 सेट डॉक्युमेंटचे काढून ठेवा. बऱ्याचदा तुम्ही जेव्हा सेकंड राऊंडला दुसरं कॉलेज जेव्हा मिळेल, पहिलं जेव्हा तुम्ही कॅन्सल कराल तर त्यावेळेस फक्त तुम्हाला DD आणि ओरिजिनल डॉक्युमेंट दिले जातात, बऱ्याचदा झेरॉक्सचे पेपर तुम्हाला मिळत नाहीत, मग त्यावेळेस तुम्हाला अडचण होऊ शकते. त्यामुळे पहिलेच तुम्ही किमान 5 किंवा 7-8 सेट काढून ठेवा झेरॉक्सचे, जेणेकरून जिथं जसे लागेल तसे तुम्हाला सोबत नेता येईल. त्यानंतर सॉफ्ट कॉपी, तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर, त्याची सॉफ्ट कॉपी तुम्हाला घेऊन जायची आहे पेन ड्राईव्हमध्ये. आता पेन ड्राईव्ह किती GBचा असावा, साधारण 4 GB 8 GBचे पेन ड्राईव्ह मार्केटमध्ये उपलब्ध असतात. त्यामध्ये प्रत्येक डॉक्युमेंट तुम्ही प्रॉपर स्कॅन करून 200 KBच्या आत सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित रिनेम वगैरे करून त्या त्या डॉक्युमेंटला त्याचं नाव देऊन अशा पद्धतीचे किमान 2 पेनड्राईव्ह सोबत ठेवा. तुमच्याकडनं एक पेनड्राईव्ह कदाचित त्या ठिकाणी मागितला जाऊ शकतो. तुमचं ॲडमिशन अपग्रेड झाल्यावर बऱ्याचदा तो पेनड्राईव्ह तुम्हाला परत मिळू शकतो. काही ठिकाणी तुम्हाला पेनड्राईव्ह मागतीलच असंही नाही, परंतु किमान 2 पेनड्राईव्ह तुम्ही घ्या, किमान 4 GBचे 2 GBचे, ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या सॉफ्ट कॉपीज असू द्या, गरज पडेल तिथं तुम्हाला ते डॉक्युमेंट द्यायची सोय असावी. आणि जेव्हा तुमचं कॉलेज अपग्रेड होईल तेव्हा तो पेनड्राईव्ह बऱ्याचदा तुम्हाला परत मिळू शकतो. त्यामुळे पेनड्राईव्ह पण तुम्ही सोबत सॉफ्ट कॉपी त्याच्यामध्ये टाकून कॅरी करा. याशिवाय ॲडमिशनच्या डॉक्युमेंटसह फोटोसुद्धा तुमच्या ॲडमिशनच्या ठिकाणी लागू शकतात. तर किमान एक 8 फोटो आपल्यासोबत कॅरी करा. कदाचित 2 लागतील, काही ठिकाणी 4 लागू शकतात, पण 8 फोटो तुमच्याकडं असावेत, जे की नीटसाठी वापरलेल्यापैकीच असले तर जास्त बरं, जे की तुमच्या स्कोअर कार्डवर आहे, तुमच्या रिझल्टवर सुद्धा तो फोटो असतो, तुमच्या ॲडमिट कार्डवर पण तो फोटो असतो, तर तोच फोटो तुम्ही शक्यतो सोबत घेऊन जा. त्यानंतर विद्यार्थी स्वतः ॲडमिशनला प्रेझेंट पाहिजे. बऱ्याचदा आता फार असं काही होणार नाही, पण एका दुसऱ्या केसमध्ये जर विद्यार्थी बिमार आहे, तो जाऊ शकत नाही आहे, मग पालक गेले तर चालेल का? तर असं काही चालत नाही. विद्यार्थी ॲडमिशनला पाहिजे, इन पर्सन स्वतः पाहिजे. इतर रिलेटिव्ह, नातेवाईक, वडील, भाऊ, बहीण कुणीही चालणार नाही, एवढं मात्र काळजीनं लक्षात ठेवा. आता त्यासोबतच अलॉटमेंट लेटरसुद्धा तुम्हाला कंपल्सरी घेऊन जायचं आहे. आता अलॉटमेंट लेटर जे आहे तर CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उद्या तुम्हाला उपलब्ध होईल. गडबड करू नका, कुठलीही घाई करायचं काही कारण नाही. उद्या तुम्हाला अलॉटमेंट लेटर जे आहे ते ऑफिशियल पोर्टलवर मिळेल, ते तुम्ही डाउनलोड करा. मोस्ट प्रॉबेबली त्यावर नोडल सेंटरचा म्हणजे त्या कॉलेजच्या नोडल ऑफिसरचा नंबर पण मिळू शकतो आणि मग त्या व्यक्तीशी बोलूनसुद्धा तुम्हाला तिथे काय काय घेऊन जायचं आहे याबद्दल तुम्हाला त्यांना विचारणा करता येऊ शकते. पण जवळजवळ ज्या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायच्या असतात त्या सगळ्या मी कव्हर केल्या. ॲडमिशन घेता येईल का, फ्री एक्झिट घेता येईल का, अपग्रेड करता येईल का, हे सगळे मुद्देसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तरी तुमच्यापैकी कुणाचेही काही डाऊट्स असतील तर या यूट्यूबच्या व्हिडिओला नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा, त्याला मी तिथल्या तिथं उत्तर देईल किंवा उद्या सकाळी परत एक व्हिडिओ बनवेल. DD काढण्यासाठी तुम्हाला उद्या संडे असल्यामुळं परवापर्यंत वेट करावं लागेल, परंतु उद्याच्या दिवसभरामध्ये कॉलेज चालू आहे. किती अमाऊंटचा DD काढायचा, कोणत्या नावाने काढायचा, पेबल ॲट काय असावं, अगदी प्रॉपर माहिती तुम्ही कॉलेजकडनं कलेक्ट करू शकता. कॉलेजच्या फी स्ट्रक्चरबद्दल तुम्हाला ऑफिशियली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्या त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा. तिथं पूर्ण फी स्ट्रक्चर किंवा स्टुडंट कॉर्नर किंवा ॲडमिशन हे जे वेगवेगळे ऑप्शन्स असतात त्यापैकी तुम्हाला मिळालेलं जे कॉलेज आहे त्याच्यात त्या टॅबवर क्लिक करा, तुम्हाला तिथं 2024-25 सेशनसाठीचं फी स्ट्रक्चर मिळेल. काही कॉलेजच्या वेबसाईटवर 2024-25चं फी स्ट्रक्चर अपडेट नाही आहे. मोस्ट प्रॉबेबली आज रात्री किंवा उद्यापर्यंत ते अपडेट होईल आणि मग तुम्हाला त्या कॉलेजचा DD काढता येईल. तुर्तास परत एकदा दिलेल्या सूचनांचं आपण सगळ्यांनी पालन करा आणि ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळाले परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या पालकांचं अभिनंदन करतो. ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन काही अंशी, काही थोड्याफार मार्कांनी, काही रँकने मिस झालेत, कृपया निराश होऊ नका. या लिस्टमध्ये असे अनेक विद्यार्थी असू शकतात की जे सेकंड राऊंडला ऑल इंडियात जातील आणि त्यांना जर तिकडे ॲडमिशन मिळालं तर ते इकडे रिपोर्टिंग करणार नाही, किंवा आता ॲडमिशन घेऊन ते सेकंड राऊंडला ऑल इंडियात जातील, तिकडे जर त्यांना कुठे एम्स मिळालं किंवा अजून कुठलं चांगलं कॉलेज मिळालं तर ते तिकडे जाऊ शकतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना जे ते प्रवेशासाठी पुढच्या राऊंडमध्ये सुद्धा जागा उपलब्ध होऊ शकतात. तर त्यामुळं ज्यांना ॲडमिशन मिळालं नाही कृपया नाराज होऊ नका. पुढच्या राऊंडमध्ये परत एकदा व्यवस्थित चॉईस फिलिंग करून राऊंडमध्ये प्रत्यक्ष सहभागी व्हा आणि परत एकदा ॲडमिशनसाठी प्रयत्न करा. अर्थात आपला स्कोअर रिजनेबल असला पाहिजे तरच आपल्याला ॲडमिशन मिळेल, हेही मी आवर्जून या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.